Kolhapur शहरालगतच्या ग्रामीण भागात अनेक अनधिकृत नळ कनेक्शन चालू आहेत. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं अशा अनधिकृत पाणी कनेक्शन धारकांवर कारवाईचा धडाका लावलाय. गेल्या दोन दिवसात शिंगणापूर, आरकेनगर, निगडेमळा, चंबुखडी या परिसरातील चौऱ्याण्णव अनधिकृत नळ कनेक्शन खंडित करण्यात आले, तर थकबाकीपोटी चौदा नळ कनेक्शन तोडली आहेत. अनधिकृत नळ कनेक्शन धारकांना पंचवीस हजार रुपये दंड आणि फौजदारी कारवाईबाबतच्या नोटिसा बजावल्या आहेत. Kolhapur शहरालगत असणाऱ्या ग्रामीण भागात अनेक अनधिकृत पाणी कनेक्शन जोडली आहेत. त्यामुळं महापालिकेचं लाखो रुपयांचं उत्पन्न बुडतंय. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं अशा अनधिकृत नळ कनेक्शन धारकांवर कारवाईचा बडगा उगारलाय. गेल्या दोन दिवसात शिंगणापूर, आरकेनगर, निगडेमळा, चंबुखडी या परिसरात धडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत बुधवारी बेचाळीस अनधिकृत नळ कनेक्शन तोडण्यात आली, तर आज बावन्न नळ कनेक्शन खंडित करण्यात आली. नागरिकांनी अधिकृत कनेक्शन घ्यावं, पाणी चोरून घेऊ नये असं आवाहन पथक प्रमुख संजय पाटील यांनी केलंय. अनधिकृत कनेक्शन धारकांना पंचवीस हजार रुपये दंड आणि फौजदारी कारवाईबाबत नोटिसा बजावल्या आहेत. तर दुसरीकडे थकबाकीदार पाणी कनेक्शन धारकांवर सुद्धा कारवाई सुरू असून गेल्या दोन दिवसात चौदा नळ कनेक्शन खंडित करण्यात आली आहेत.